Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिग्रस शहरात पाण्याच्या टाकीवर चढून कार्यकर्त्यांचे अनोखे आंदोलन. दिग्रस शहरातील नगर परिषदेच्या मुख्य पाण्याच्या टाकीवर चढून साखरा गावातील चार कार्यकर्त्यांनी आज अनोखे आंदोलन छेडले. वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी येईपर्यंत खाली उतरणार नाही अशी ठाम भूमिका या कार्यकर्त्यांनी घेतली आहे. हे आंदोलन गुरांच्या दवाखाना परिसरातील पाण्याच्या टाकीवर सुरू असून यामुळे परिसरात मोठी गर्दी आहे. आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे की गावातील शासकीय कर्मचारी, महसूल विभाग, कृषी विभाग, तलाठी कार्यालय तसेच ग्रामसेवक हे सर्व कर्मचारी दररोज गावात उपस्थित राहत नाहीत. थातुरमातुर हजेरी लावून लगेच परत जातात. त्यामुळे नागरिकांची कामे प्रलंबित राहतात. त्यामुळे गावकरी मोठ्या अडचणीत आहेत. आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की गावातील शासकीय कर्मचारी नियमितपणे आपल्या कर्तव्यावर राहून का नागरिकांची कामे करण्याची खात्री मिळेपर्यंत आंदोलन सुरूच राहील. या अनोख्या आंदोलनामुळे प्रशासनात खळबळ उडाली असून नागरिकांमध्येही चर्चेला उधाण आले. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपानंतरच पुढील घडामोडी होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर कांबळे, दिग्रस, यवतमाळ.
चकरा माराव्या लागतात. एका एका छोट्या छोट्या कामासाठी वारंवार त्यांना फोन करावे लागतात. कर्मचाऱ्यांचे फोन बंद असतात, कोणी उचलत नाही, कोणी वेळेवर सापडत नाही, ऑफिसमध्ये हजर नसतात. त्यांना असंच शोधता शोधता एका एका मिनिटाच्या कामासाठी यांना महिनोन महिने लागतात, तरी पण हे लोक सापडत नाही. म्हणून हे लोक गावातच राहिले पाहिजे. तसं शासनाचा आदेश असताना सुद्धा हे लोक शासनाला जुमानत नाही. फक्त पगार मात्र यांना वेळेवर पाहिजे, भरपूर पाहिजे. सातवा वेतन आयोग पाहिजे. उद्या आता आठवा वेतन आयोग लागू झालं तर ते पाहिजे यांना, महंगाई भत्ता पाहिजे यांना वेळेवर. पण लोकांचे काम म्हटलं की यांना लोकांचे काम नाही पाहिजे. लोकांचे फोन उचलणार नाहीत, लोकांचे फोन कट करणार, लोकांना बघून मोबाईल स्विच ऑफ करणार, ऑफिसमध्ये राहणार नाही. एका कामासाठी वारंवार चकरा मारावं लागणार, तरी हे लोक सापडत नाही ऑफिसमध्ये. म्हणून या लोकांना एकच काम करायचे तुम्हाला जर.
नाही येईल ना ते तुमच्या तुम्हाला येईल त्याच्याकडून. तहसील प्रशासनाकडून सर्व कारवाई झालेली आहे. नऊ तारखेलाच पत्र काढलेलं आहे, त्याची प्रत तुम्हाला सुद्धा पाठवलेली आहे. तरी तुम्ही खाली यावे, आपले आंदोलन बंद करावे अशी तुम्हाला तहसील प्रशासनातर्फे विनंती करण्यात येत आहे. हो. आ- हम्म. हम्म. नाही, आता कसं आहे, मला तहसील प्रशासनातर्फे पाठवलं तहसीलदार साहेबांनी. मी हा त तहसील प्रशासनाचा निरोप घेऊन तुमच्याकडे आलो. माझी विनंती आहे तुम्हाला, तहसील प्रशासनाकडून कारवाई झालेली आहे. वर मला नाही येता येणार ना, वर नाही येणार येता येणार मला. नाही नाही नाही, मला ते बी बी पीचा वगैरे त्रास आहे, शुगरचा त्रास आहे, मला नाही येता येणार.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.